आणि सगळ्यात मनातनं जे माझं मला अभिनंदन करायचं HINGNA मतदारसंघातल्या प्रत्येक मतदार की त्यांनी माझ्यावर तिसऱ्यांदा विश्वास ठेवला आणि एक ऐतिहासिक लीड 50,000च्या वरती आता आपण गेलेलो आहे आणि अजून भरपूर 7-8 राऊंड बाकी आहे आणि एक ऐतिहासिक विजय लोकांच्या आशीर्वादामुळे मला प्राप्त होणार आणि हे जे मी केलेले विकास काम आहे, जे लोकांच्या सुखादुखात राहिलो, कोरोनाच्या काळामध्ये जे हॉस्पिटलच्या माध्यमातून लोकांची सेवा करतो आणि महत्वाचं म्हणजे आमच्या महायुतीच्या लाडकी बहिणीचा हा एक मोठा परिणाम विरोधकांना फटका पडलेला आहे आणि चांगले चांगले रथी महारथी लोक जे नेतृत्व करण्याचा म्हणत होते त्यांनाही पराभवाचा सामना झालेला आहे. म्हणून परत एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने मी HINGNA मतदारसंघातल्या सगळ्या मतदारांचं मनपूर्वक आभार.